जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे जुने व पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा नक्की कोणत्या गटाला पळाले व गट पास झाले आहेत की नाहीत ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहामधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक तेरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरने व घोटच्या छोटा सर्जाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.